बऱ्याचशा आजारांवर गुणकारी, खूप जास्त पौष्टिक आणि तितकीच छान चवीला कमीत कमी साहित्यात एकदम गावरान चवीची आज आपण एक विशेष भाजीचा प्रकार बघणार आहोत. कधी रस्त्याच्या कडेला, शेतावनात, हल्ली शहराकडे सुद्धा बाजारामध्ये ही भाजी अगदी सहज उपलब्ध होते. आपल्या बऱ्याचदा नजरेतून जाते, पण याचं महत्त्व, याचं खाण्याचे फायदे आपल्या सगळ्यांनाच माहिती नसतं. आज आपण एक पौष्टिक भाजीचा प्रकार बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. साधीशी दिसणारी शेवगाच्या पाल्याची भाजी किंवा शेवगाच्या पानांची भाजी, ज्याला इंग्रजीमध्ये मोरिंगा सुद्धा म्हणतात. आता ही भाजी बाजारातून तुमच्या बऱ्याचदा नजरेतून गेली असेल. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते, आपण शेवगाची लांब शेंगाची भाजी खातो ना, अगदी त्याचीच ही पानं किंवा त्याचाच हा पाला असतो. मला माहिती आहे का, शेवगाच्या पानांमध्ये खूप जास्त प्रमाणात calcium, fibre, vitamin A, magnesium, लोह, पोटॅशियम, जस्त, प्रथिनं भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. असं म्हणतात शेवगाच्या पाल्यामध्ये संत्र्यापेक्षा सात पट जास्त व्हिटॅमिन सी असतं, पालकापेक्षा तिप्पट लोह असतं आणि दुधापेक्षा चार पट कॅल्शियम असतं. रक्तातील साखरेची पातळी कंट्रोल करण्यासाठी मदत करतं, वजन कमी करतं, शिवाय मेंदूच्या आरोग्यासाठी नेहमीच चांगलं. हल्ली फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर मोरिंगा पावडर किंवा मोरिंगाचे कॅप्सूल सुद्धा खूप जास्त प्रसिद्ध आहे बरं का, कारण याचे खूप जास्त गुणधर्म आहेत. आता आपल्याला जरी असे हे औषधं खायची नसेल तशी ही भाजी करून खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. भरपूर याचे गुणधर्म आपल्या शरीरासाठी मिळतात. ताजी भाजी आणायची आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरामध्ये बनवायची. आता ही भाजी निवडताना अगदी ताजी ताजी पानं आणि शक्यतो कोवळी अशी पानं निवडून घ्यायची आहे. ही भाजी हलकीशी कडवट चवीला असते, जशी मेथीची भाजी लागते ना, अगदी तशीच लागते. अशी ही कोवळी पानं निवडून घेतली तर शिजायला अगदी कमी वेळ लागतो आणि चवीलाही फार जास्त कडू लागणार नाही. भाजी फक्त आपण ही जमिनीवर अशी आपटली तरी पानं याची अशी देठापासून वेगळी होतात. आता इथे आपण बऱ्यापैकी कोवळी भाजी निवडून घेतलेली आहे. आता कोवळी जर भाजी असली तर हलकीशी देठं घेतली तरी सुद्धा चालू शकेल, पण अशी ही थोडीशी निभार वगैरे पानं असली तर फक्त पानं पानं आपल्याला निवडून घ्यायचं आहे. अगदी कढीपत्त्याची पानं कशी आपण सोलतो हाताने, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे सोलून घ्यायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे पानं जर कोवळी असेल तर थोडीशी देठं घेतली तरी सुद्धा चालू शकेल, जर निभार असेल तर देठं आपल्याला काढून टाकायचं आहे आणि अगदी नाजूक हाताने आपल्याला हे सोलून घ्यायचं आहे. खूप जास्त याला जोर लावायचा नाही. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि इतकी मध्यम आकाराची जोडी निवडायला मला साधारणतः एक पाच सहा मिनिटं लागलेली आहेत. लहान मुलांना जरी दिलं तरी मुलं अगदी आवडीने करतील. तर असं हे आपण एका चाळणीवर काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला बाजारातून भाजी आणल्यानंतर किंवा झाडाची तोडून घेतल्यानंतर अशी छान कोवळी कोवळी पानं आपल्याला खोडून घ्यायची आहे आणि नंतर नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चाळणीवर असं हे धुवून घेतलं की याचं सगळं पाणी निथळून जातं आणि भाजी आपल्याला अगदी स्वच्छ मिळते. आता यासाठी एक गावरान ठेचा बनवून घेणार आहोत. त्यासाठी खलबत्त्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ओबडधोबड, रफली किंवा मोठं मोठं हे दोन्ही जिन्नस आपण खलबत्त्यात करून घेणार आहोत. मिक्सरला करू शकता, पण मिक्सरला अगदी त्याची बारीक पेस्ट होते, म्हणून खलबत्त्यात नेहमी चांगलंच.
अशी ही पेस्ट ताजीच करून घ्यायची. आयत्या वेळेस करून घेतली की भाजीला चव अगदी छान येते आणि भाजी तुमची अगदी मस्त तयार होते. आता हा असा हा ठेचा आपला तयार झालेला आहे. आता भाजी आपली इतकी पौष्टिक तर भांडंसुद्धा पौष्टिक किंवा हेल्दीच असलं पाहिजे. तर त्यासाठी आपण इथे भिड्याची कढई घेतलेली आहे. यामधून थोडंफार आपल्याला लोह मिळेल. तुमच्याकडे नसेल तर घरातल्या कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही ही भाजी तयार करू शकता. तव्यावर केली तरीसुद्धा चालू शकेल. अर्धी पळी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर मोठ्या सेवर अगदी तळापासून ढवळत थोडासा परतून घ्यायचा आहे. रंग खूप जास्त बदलायचा नाही. मोरिंगा किंवा शेवगाच्या पानांच्या भाजीला हलकाशा मेथीच्या भाजीप्रमाणे कडवट चव येते. कांदा त्याचं बॅलन्स ठेवतं, कडूपणा कमी करतं, म्हणून कांदा या भाजीला जरूर घालायचा आहे. मस्त गुलाबीसर कांदा झाला की तयार लसूण आणि मिरचीचा आपण इथे ठेचा घातलेला आहे. आता हे सुद्धा आपण एक दोन मिनटं मध्यम आचेवर मस्त परतून घेणार आहोत. रंग छान बदललेला आहे. आता भाजीला जर तुम्हाला आवडत असेल तर मूठभर मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये कच्चीच वापरायची आहे. अजिबात भिजत वगैरे घालण्याची गरज लागत नाही. याऐवजी तुम्ही इथे तुरीची डाळ वापरली तरीसुद्धा भाजी अगदी छान लागते. कारण या भाजीला शिजायला बाकीच्या भाजीच्या तुलनेत वेळ थोडासा जास्त लागतो. जर तुम्ही ही डाळ भिजवून घेतली की याचा अगदीच लगदा होतो किंवा गाळ होतो, म्हणूनच फोडणीवरच कच्ची धुवून आपल्याला इथे डाळ वापरायची आहे. डाळसुद्धा मिनिटभर मस्त लालसर परतून घेतल्यानंतर भाजी आपण यावर घातलेली आहे. संपूर्ण भाजी घालायची आहे. मुगाच्या डाळीने ना भाजीला एक तर चवसुद्धा छान येते आणि भाजी थोडीशी चवीला छान लागते. हलकासा कडवटपणा भाजीला असतो ना, तो कांद्यामुळे किंवा डाळीमध्ये बॅलन्स होतो. सुरुवातीला ही पालेभाजी तुम्हाला जास्त वाटली असेल असं छान परतून घेतल्यानंतर याची क्वांटिटी कमी होते. बघू शकता अशी ही आपण दोन मिनटं परतून घेतलेली आहे. असं छान झालं की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कारण का माहिती का, असं मीठ घालून थोडंसं परतून घेतल्यानंतर ना याला स्वतःचं पाणी सुटतं. मिठाच्या सुटलेल्या पाण्यामध्ये ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत, कारण वेगळं आपण यामध्ये पाणी घालणार नाही आहोत. तर बघू शकता दोन मिनिटांनंतर मस्त मिठाला छान पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण भाजी शिजत ठेवणार आहोत. भाजी शिजण्यासाठी झाकण लावायचं आहे आणि साधारणतः भाजी शिजायला एक दहा ते बारा मिनिटं लागू शकतात. आता तुमच्यापैकी बरीच जण म्हणतील पालेभाजी झाकून शिजवू नये, पण ही भाजी झाकून नक्की शिजवायची, कारण इतर भाजीपेक्षा इतर पालेभाज्यांपेक्षा ही भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. इतर पालेभाज्यांना कसं स्वतःचं पाणी सुटतं, पण या शेवगाच्या पानांच्या भाजीला स्वतःचं पाणी सुटत नाही आणि भाजी झाकून न शिजवल्यामुळे एक तर खूप जास्त वेळ लागतो आणि भाजी शिजल्यानंतर खूप जास्त कडक होते. म्हणून साधारणतः एक दहा मिनिटं आपण ही मध्यम आचेवर शिजवून घेतलेली आहे. बघू शकता अगदीच मेथीच्या भज-, भाजीप्रमाणे याला छान घरात सगळ्या सुगंध पसरलेला आहे आणि अशी ही भाजी संपूर्ण तयार झाली की दाबून बघायची, मस्त मौसूद भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी संपूर्ण शिजल्यानंतर आवडीप्रमाणे एक दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा किंवा दाण्यांचा कूट घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं किंवा ओला नारळ खोवलेलं किंवा किसून इथे वापरू शकता. टोटली तुमची चॉईस आहे, कारण प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते.
असं छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि फायनली आपण गॅस बंद केलेला आहे. यानंतर ही शेवगाच्या पालांची भाजी बाजारामध्ये, शेतावनामध्ये तुम्हाला कधी आढळली, दिसली तर या पद्धतीने नक्की करून बघा. गरमागरम भाकरीसोबत, फुलक्यांसोबत, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर बऱ्याच आजारांवर गुणकारी रामबाण आणि आठवड्यातून एखादी वाटी तरी आपण ही भाजी खाल्ली तर याचे बरेचसे गुणधर्म आपल्या शरीराला मिळतील. जर तुम्ही वजन कमी करत असाल, डाएट करत असाल, तुम्हाला शुगर किंवा डायबिटीस असेल तर मस्त ज्वारीच्या फुलक्यांबरोबर भाकरीसोबत ही भाजी नेहमी तुम्ही खाऊ शकता. एकदम छान चवीची आणि झटपट तयार होते. मुलं जरी भाजी खायला मागत नसतील तर अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. थालीपीठाच्या पिठात, पराठ्यांच्या पिठामध्ये तुम्ही ही घालून मुलांना देऊ शकता. पुढे आपण याच्या रेसिपी बघणारच आहोत, तर ही रेसिपी नक्की करून बघा, खूप जास्त पौष्टिक आहे. उगाच औषधं वगैरे खाण्याच्या फंदात पडायचं नाही, तर चांगले पदार्थ, चांगल्या गोष्टी आपल्याला खायचं आहे. आजची ही पौष्टिक रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.